आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा। नमस्कार मी सूरज भाऊसाहेब मुळ एस डी ओ मालेगाव कॅम्प आज आपण छावणी पोलीस स्टेशनने ज्या मोटरसायकलचं डिटेक्शन केलेलं आहे त्या संदर्भात पत्रकार परिषद घेत आहोत सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक मोटर सायकल बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल येथून चोरी गेल्याची तक्रार सावली पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती सदर तक्रारीवरून ते दा गुन्हा दाखल झाला कलमाखाली सदर गुन्ह्याच्या प्रकटीकरणासाठी प्रकटीकरणाचे पथकाचे कर्मचारी घटनास्थळी रवाना झाले घटनास्थळावरून जे फुटेजेस बघ बघण्यात आले त्यामध्ये फुटेज प्राप्त झाल्यानंतर काही संशयित दिसत होते सदर फुटेजेस गुन्हे प्रकटीकरणाच्या प्रकटीकरण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बातमीदारांना पाठवते त्यावेळी मालेगाव सिटी म्हणजे मालेगाव शहर उपविभागामधील मा काही भागामध्ये संशयितांचं लोकेशन येत होत त्याचा पाठपुरावा केल्यानंतर गुन्हे प्रकटीकरणाच्या करण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं ज्याचं त्याचं नाव ईशान अली मोबिल अली वैव आईशानगरचा राहणारा तो होता आणि त्याला विचारल्यानंतर त्याने कबुली दिली की गुन्ह्यातील स्प्लेंडर प्रो जी गाडी चोरीला गेली होती ती त्यानेच चोरलेली होती आता सदर इस इसमा चाराईत असल्याचा देखील संशय असल्याने त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्याने त्याच्या ते अधिक चार साथीदारांची नावे सांगितली व मालेगाव शहरातील ठिकठिकाणी त्याने चोऱ्या केल्याची कबुलीत होते सदर साथीदारांना ताब्यात घेऊन अधिक विश्वासात घेतले तर त्यांनी इतर गाड्यांची देखील कबुली दिलेली आहे त्या चार साथीदारांची नावं खालीलप्रमाणे आहेत शेख आलीम शेख करीम वयवरचे एकोणतीस वर्ष जो हजी जवळ रमजानपुराचा राहणार रा आहे दुसरा समीर शेख शाहिद ज्याचं वय एकवीस वर्ष आहे आणि तो हजार कोणीचा राहणार आहे तिसरा सय्यद सोहेल सय्यद निसार जो पं बावीस वर्षाचा आहे आणि सलामताबादचा राहणार रा आहे चौथा सय्यद सुफियान सय्यद शब्बीर जो चोवीस वर्ष वय आहे आणि जो मालदा शिवारमध्ये राहणार रा आहे सदर पाच आरोप्यांकडे आपण चौकशी केल्यानंतर एकूण पंचेचाळीस मोटरसायकल थावणी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी रिकवर केलेले आहेत सदर पंचायत मोटरसायकल आपण मालेगाव छावणी पोलीस स्टेशनच्या आवारात आणलेल्या देखील आहेत त्याचं जरी कोण किंमत बघायची म्हटलं तरी ती वीस लाख पंधरा हजारपर्यंत मुद्देमालाची किंमत आहे आणि अजून यामध्ये तपास चालू आहे की मोटरसायकल कोणी अजून विकत घेत असेल त्याचे डुप्लिकेट काय डॉक्युमेंट बनवत असेल किंवा नंबर प्लेट चेंज करणे लॉक चेंज करणे गाड्याचा जो अपिअरन्स आहे मग त्याच्या चिपक वरत असतील त्याचे इतर असतील साखी चेंज करणाऱ्यांच्या देखील आम्ही शोध घेत आहोत सदर कारवाई करण्यामध्ये नाशिक ग्रामीणचे एस पी विक्रम देखमाले सर मालेगावच्या अपर पोलीस अधीक्षक अलिकेत भारती सर यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि बरोबर नेहमी आधार दिलेला आहे सदर कारवाईमध्ये थावणी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार कांचेलाल जगताप किशोर साळवे शरद भूषणर भूषण भुछन अहिरे संतोष हजारे तसेच पोलीस नाईक बागडे कैलास कोतमल शिपाई नितीन अहिरे पोलीस नाईक देशले शिपाई राठोड यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या गाड्या आम्ही रिकव्हर करू शकलो अजून तपास चालू आहे सगळ्या गाड्यांचे इंजिन नंबर ते सीज नंबर तसेच नंबर प्लेट लवकरात लवकर आम्ही फ्लॅश करू आणि त्याचे सगळे ओरिजिनल मालक शोधून सदर मुद्देमाला आम्ही त्यांना वापस देण्याचा देखील कार्यक्रम येत्या काळामध्ये घेऊ